गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना आणि धन्यवाद महत्त्वाचे की तुम्ही दुसरा दिवस आहे तरीसुद्धा वेळेच्या आधी बरेच जण जॉईन झालेले आहेत. तर चला आता आज आपल्या दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाला सुरू करूयात. आज आपल्याला बघायचं आहे सात शरीर. मी आपलं सात नावं अशी दिली की सात शरीर, सात बरेच गोष्टी सात आहेत, त्यामुळं सात सगळं. तर आज आपल्याला बघायचं आहे दिवस दुसरा असल्यामुळे सात शरीर बघायचे आणि हे सात शरीर बघताना आपल्याला महत्त्वाचं एक लक्षात ठेवायचं आहे की सात शरीर बघताना सात ऑरा लेयर आपण ऑलरेडी बघितलेले आहेत. सात ऑरा लेयर्स आपण बघितलेले आहेत. याच्यामध्ये पुन्हा पुन्हा मी रिपिटेशन्स करणार नाहीये. आयुष्य बदलाचं अत्याधुनिक शास्त्र भाग 1 हा जीवन चेंज करणारा कोर्स आहे, तो सगळ्यांनी करून घ्यायचा आहे. ज्यांनी ऑलरेडी वेबसाईटवर पैसे भरले त्यांना मी आता एक्सटेंड करून दिला. डिसेंबरला संपला होता आणि डिसेंबरला संपल्यानंतर 10 एप्रिलपर्यंत ओपन केलाय, परत तो तारीख वाढवून दिली का तर हे सगळं बघा, हे सगळं खूप डिटेलमध्ये आपण डिस्कस केलेलं आहे. आत्ता मी इथे ध्यानावर फोकस करते, तिथे डिटेल डिस्कशन आहे ते पण बघून घ्या. कारण आपलं अध्यात्म म्हणजे आपला आत्मा ह्याच्या वेळेला आपलं सगळं शरीर तर माहिती झाले पाहिजे, सात ऑरा काय आहेत ते तर माहिती झाले पाहिजेत. तर पाण्याचं आपल्याला अफर्मेशन करायचंय, तर चला हे आधी करा. मी आज पातेलं घेतले कारण काल 3 ग्लास लागले, तुम्ही पण छोटंसं भांडं घेऊ शकता. तर चला अफर्मेशन्स, वॉटर थेरपी विसरायची नाही. आपले जे काही टेक्निक्स आहेत हे सगळे भाग 1 भाग 2 मध्ये आहेत. तर चला क्लॉकवाईज ढवळायचंय पाण्याला पूर्ण. आपल्या काय काय विशेष आहेत, दुखणं थांबू देत, पैसे येऊ देत, घर येऊ देत, काय तुम्हाला काय म्हणायचंय ते, पण चेतना consciousness वाढतंय आपली, आपल्याला खूप आध्यात्मिक एक्सपिरियन्स यायला लागलेत, मेडिटेशन खूप मस्त व्हायला लागलंय, खूप सुंदर दिवस चाललेला आहे आणि मी निरोगी निरामय नित्यानंदी जीवन जगत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही तर माझ्यासाठी अमृत झालेला आहात. किती तुमचे धन्यवाद मानू. हे पाण्या धन्यवाद, तू माझं सगळं जीवन मला हवं तसं करत आहे. क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज व्हर्टेक्स भोवरा तयार करायचा आहे पाण्याचा आणि हे भोवरायुक्त पाणी लगेच प्यायचं आहे. जेवढं प्यायचं आहे तेवढं पिऊन घ्या.
किती सुंदर चव लागतीये पाण्याला. गुड मॉर्निंग वगैरे टाकत जाऊ नका, डिस्ट्रॅक्शन होतं मला. तुम्ही काय टाकले आज मी म्यूट करून ठेवलंय, अजिबात गुड मॉर्निंग वगैरे काही नाही. तर सुंदर पाणी लागलेलं आहे. हे पाणी घरातल्या पाण्यामध्ये मिसळून द्यायचं, म्हणजे घरातले आत्ता जे झोपलेले आहेत त्यांना सुद्धा हे सुंदर अमृतमय पाणी मिळणार आहे. आणि त्यांना काही सांगायचं नाहीये, त्यांनाच म्हणू देत पाण्याची चव बदलली, किंवा यातलंच पाणी अर्धा ग्लास मुलांना, अर्धा ग्लास कोण आपले लाईफ पार्टनर त्यांना द्या आणि बघा काय म्हणतायत ते. तर हे सगळं करायचं आहे. तर हे 7 ऑरामध्ये आपण सगळं डिस्कस केले, पण आता थोडंसं मी ते वेगळ्या शब्दात सांगणार आहे. कारण अध्यात्म, आत्मा आपला ज्या वेळेला जाईल, शरीर ज्या वेळेला सोडून आत्मा जाईल, त्यावेळेला पुढचा जो प्रवास आहे 4th dimension, 5th dimension, आता हेच तर आपल्याला फ्री will तयार करायची, पुढचं ध्यान तेच आहे. याच्या आधी आपल्याला सगळे 7 शरीर क्लीन्स करायचे, आपले सगळे पूर्वजन्माचे काय काय प्रोग्राम आपण घेऊन आलेलो आहोत ते डिलीट मारायचे, शुद्ध करायचे, ते चार्ज करायचे. मग हे 7 शरीर माहिती नको का? आजचं ध्यान तेच आहे 40 मिनिटाचं, मी लवकर हे संपणार आहे, ध्यानात आहेच सगळं. तर हे सगळं आपल्याला शुद्ध करायचंय, चार्ज करायचंय. आणि ज्या वेळेला शरीर हे सोडून जाईल त्यावेळेला हे शरीर बाकीचे जे काही शरीर आहे ते ओव्हरकम करून पुढे जायचं आहे. तर हे 7 शरीर आज मी जे सांगणार आहे ते स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण शरीर, महाकारण शरीर, परम महाकारण. महाकारणपर्यंत तर माहिती असेल बऱ्याच जणांना, पण मी महाकारण सुद्धा क्लीन्स करणार आहोत आपण आज, चार्ज करणार आहोत, महाकारण सुद्धा बघणार आहोत. प्रकाशमय शरीर, परम प्रकाशमय, बघा प्रकाशमय शरीर आणि त्याच्याही पलीकडे परम प्रकाशमय. आणि कुठेही बघा तुम्ही हे शब्द, काय माहिती मिळतीये का बघा, वाचा. आता थोडीशी घेऊयात आपण आणि Helaing ध्यान करणार आहोत. या 7 शरीराचे Helaing ध्यान करणार आहोत. तर चला आज जाऊयात पुढे, दुसरा दिवस आहे आणि हे सगळं आपलं cheatan आहे, सगळे आपले इंटेन्शन्स आपण हे करणार आहोत. आता हे सगळं शिकून घ्या, काय फ्री will आहे विचार करायला लागा. आपल्याला फ्री will आपली तयार करायची आहे. आपल्याला फ्री will कुठली, म्हणजे कुठलं आपल्याला डायमेन्शनमध्ये जायचंय, काय करायचंय. तर 7 levels or up aura level <clears throat> हे जे आपण बघितलेलं आहे मागच्या कोर्समध्ये, मी त्याच स्लाइड्स टाकल्यात, कारण बऱ्याच जणांनी हा पहिला कोर्स 2दा 3दा 4दा सराव कोर्स पण मी या कोर्सचे घेतले, खूप वेळा सराव कोर्स घेतलेत, परत 8 दिवस, परत 10 दिवस, कारण हे मस्तच आहे. सगळा भाग एक सगळ्यांनी करा. जिथे जिथे तुम्ही जेवढे जेवढे आज हे व्हिडिओ बघतायत किंवा जॉईन झालेले ते सगळ्यांनी भाग एक केलाच पाहिजे.
तुम्हाला आयुष्य बदलायचं तर भाग 1. तर हे सगळं डिस्कस केलेलं आहे आपण. थोडंसं आजच्या ध्यानासाठी जे लक्षात ठेवायचे तर इथरिक बॉडी. आता आपल्याला ही जी बॉडी माहिती आहे, हे स्थूल शरीर आहे आपलं, आपल्याला जाणवतं किती स्थूल शरीर आहे, किती विड्थ आहे, काय आहे, किती मेजरमेंट्स आहेत, हे सगळं माहिती आहे. पण हे दिसतंय आणि दिसतंय तसं नसतं. तर काय आहे माझं शरीर, मी इथे बसली आहे, पूर्ण माझं हे असं इथवर टेरेस, माझं इथे टेरेसचं दार आहे, तर पूर्ण असं इथवर माझं शरीर आहे. 6 फूट, कमीत कमी 6 फूट लक्षात घ्या. आणि हे काय प्रत्येकाच्या जाडीवर कशावर अवलंबून नसतं. हे तुम्ही पूर्वजन्म काय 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 सगळं साठवता, रोज क्षणार्धात काय विचार करता, त्यामुळे हे सगळं शरीर आपण बरोबर घेऊन जातो. मग आपण काय म्हणतो, तो तसाच आहे किंवा ती तशीच आहे किंवा काय, ते सगळं त्यांच्यापर्यंत जात असतं आपल्या या लांब शरीरातून. म्हणून आपल्याला जे हवंय ते सगळे तसेच आहेत. तर हे जे आहे आपलं शरीर, त्याच्यानंतर थोडंसं एथरिक लेअर आहे, म्हणजे प्राणमय शरीर म्हणतो. पंचकोश मध्ये घेतलेलं आहे, मागच्या ह्याच्यात डिटेल झालेलं आहे, भाग 2 मध्ये पण घेतलेलं आहे हे सगळं. भाग 2 मी एवढा रेकमेंड करणार नाही, पण भाग 1 केलाच पाहिजे सगळ्यांनी. मग पंचकोशात घेतले आणि पंचकोशाचं ध्यान आहे, ओंकाराचं ध्यान युट्यूबवर टाकलंय, ते मी आज टाकणार आहे ग्रुपवर, ते सगळं करून घ्या. त्याच्यात पंचकोश वापरून शुद्धी करून घेतीये, Helaing करून घेतीये. इथे आपण आता 7 शरीर वापरणार आहे. टिपिकल आध्यात्मिक नॉलेज हे थोडंसं सुरू झालेलं आहे इथे. तर एथरिक बॉडी, मग या ज्या फिजिकल शरीर दिसतंय त्याला एथरिक बॉडी साधारण बघा थोडंसं या लेअरला एक अर्धा इंच आपण जर बघितलं तर तेवढं असतं थोडंसं, आणि जाणवायला पाहिजे. consciousness वाढवणं म्हणजे काय, आज आपल्याला इथं टोचलेलं जाणवतंय, पण एनर्जी बॉडीत काय होतंय जाणवतंय का? ते जाणवायला पाहिजे ना. प्राणिक शरीर, ऊर्जा काय फ्लो होतीये, म्हणजे हे प्रत्येक वेळ आपण जे म्हणतो ऊर्जा आली, ऊर्जा ऊर्जा आली, मग बाकीचे म्हणतात हे काय म्हणत असतात ऊर्जा खूप आली, मला तर काहीच जाणवत नाही. म्हणजे तुमची चेतना कमी आहे, तुम्हाला जाणवत नाही ऊर्जा आली. दुसऱ्या शब्दात हीट आली का, गरम होतंय का, तिसऱ्या ह्याच्यात पाणी प्यावं लागतंय का, म्हणजे ऊर्जा आली. तर हे प्राणमय शरीर, याला एथरिक लेअर आपण म्हटलेलं आहे ऑराच्या ह्याच्यात, आणि साधारण बघा अर्धा ते 1 इंच पर्यंत असतं. त्याच्यानंतर इमोशनल बॉडी, इथे हे लक्षात ठेवायचं, कारण हेच आपण आता सगळ्या वेगळ्या वेगळ्या शरीरामध्ये वेगळ्या अर्थाने आपण बघणार आहोत. तर हे इमोशनल बॉडी, काय इमोशन्स असतात ते 3 इंच हवेमध्ये साठवतात बघा शरीरापासून. नंतर 3 ते 8 इंच मेंटल बॉडी, 3 ते 8 इंच मेंटल बॉडी. त्याच्यानंतर बघा, हे माझं आज स्लाइड पुढं होत नाहीये बरोबर.
तर 3 इंचानंतर ॲस्ट्रल बॉडी बघा इथे. त्याच्यानंतर हे लेयर्स आहेत, याचा सिक्वेन्स तुम्हाला वेगळा वेगळा दिसेल, वेगळ्या पुस्तकात वेगळं, वेगळ्या लिटरेचरमध्ये वेगळं, पण मी हा रेफरन्स घेतलाय, जो काय घेतलाय तो आहे. तर etheric layer, emotional layer, mental layer आणि मग ॲस्ट्रल लेअर. काही ठिकाणी म्हणतात ॲस्ट्रल लेअर पहिला, प्राणिक नंतर. तर ते आपण आज जसं रिफर करतो तसं शेवटी काय फरक पडतोय हे इमॅजिन करायचंय. आणि हे ॲस्ट्रल बॉडी बघा 1 फुटापर्यंत, म्हणजे 6 अर्धा फूट ते 1 फूटपर्यंत माझी ॲस्ट्रल बॉडी आहे. आणि एथरिक स्पिरिच्युअल बॉडी जी आहे ती बघा 1.5 फूट ते 2 फूट. बघा एथरिक टेम्पलेट, कलर वगैरे सगळं डिस्कस केले, इथे काही करायचं नाही आहे, मी फक्त रेफरन्स घेते, हे सगळं बघा त्या व्हिडिओ ओपन करून. आणि हे सेलेस्टियल कॅज्युअल बॉडी बघा, म्हणजे नंतर परत इथे जे आपण म्हणतो की नाही हा केथरिक, इथे केथरिक लेअर, इथे केथरिक टेम्पलेट असे नावं आहेत, ते लक्षात ठेवायची गरज नाहीये. फक्त एवढं जाणून घ्यायचं की 2 फूट ते 2.75 फूट आणि 3 फूट ते 4 फूट बघा नंतर केथरिक स्पिरिच्युअल बॉडी, थोडीशी नावं वेगळी आहेत. आणि हे सगळी स्लाइड त्या ह्याच्यातनं घेतलेले आहेत भाग 1 मधनं. तर हे फोर्थ ऑरिक लेअर बघा काय करतो, तर काय काय आहे त्याची फंक्शन्स हे बघा. थर्ड ऑरिक लेअर काय करतो, filter ideas and beliefs. Second auric layer काय करतो, तो स्क्रीन्स फिलिंग्ज अँड इमोशन्स. हे खूप डिटेल आपण बघितलेले आहे, आता आपल्याला हे काही बघायचं नाहीये, फक्त मी तुम्हाला सांगते. आणि आपण भाग 2 मध्ये सगळं ऑरा शुद्धी बघितले, बाहेर एक्सटर्नल मीन्स. भाग 1 म्हणजे स्वतः मी, म्हणजे मी स्वतः, माझ्या स्वतःने मी 6 फूट शरीर कसं सुंदर करू. भाग 2 म्हणजे बाहेरचं काय घेऊ, क्रिस्टल्स घेऊ, सॉल्ट घेऊ, काय घेऊ, कसे माझे ऑरा सगळे शुद्ध. आणि हे खूप भाग 2 सुद्धा लोकांना खूप प्रचंड अनुभव आलेले आहेत ऑरा शुद्धीचे. आपण घर, दार, सामान, कपाट सगळं ऑरा, घरालाही ऑरा आहे, प्रत्येक वस्तूला ऑरा आहे. इथे माऊस आहे त्याला पण ऑरा आहे, काय हा फक्त आपलाच ऑरा नाहीये, हा सगळ्यांचा असा आहे. दिसतो फक्त माऊस एवढा, पण त्याचा सुद्धा ऑरा आहे, त्याला सुद्धा भावना आहेत, तो सुद्धा मूव्ह होतोय, इलेक्ट्रॉन्स प्रोटॉन्स सगळे मूव्ह होत आहेत, दिसतंय तसं नाहीये. आय हा क्रिएट करतोय की हा स्टेशनरी, स्टेशनरी कोणीच नाहीये, सगळे व्हायब्रेटिंग रेज मध्ये आहेत. तर हे सगळे लेअर आपल्याला जसं जसं विचार करतो, एक विचार आला की तिथे एक्सपेरिमेंटल दाखवलं की कसा ऑरा बिघडतो आपला आणि मग कसा त्या व्यक्तीला आदळतो, कसा घराला आदळतो. म्हणून घरातले सुद्धा ऑरा क्लीन्स करणं गरजेचे असतात. तर हे सगळे ऑरा आपल्याला शुद्ध करता आले पाहिजेत. हे भाग 2 मध्ये जास्त डिटेल आहे. तर आता आपल्याला इथे हे बघायचंय महत्वाचं. तर बघा आता मी वेगळ्या शब्दांमध्ये सांगणार आहे आणि वेगळी माहिती देणार आहे त्याची.
तर पहिला आपला स्थूल देह जो फिजिकली दिसतीये मी तुम्हाला आता, तो माझा स्थूल देह. स्थूल म्हणजे तुम्ही बारीक आहात तरी तुमचा तो स्थूलच देह. स्थूल म्हणजे जरा थोडंसं त्याला जडत्व असतं, दिसतो म्हणजे स्थूल. नंतर बघा चेतना, म्हणजे मी प्राण सांगितलं तसं तो प्राणदेह इथे म्हटलेला आहे. नंतर मनोदेह, पण हे महत्वाचं नाही. आता आपल्याला काय करायचंय, कारण देह, महाकारण देह आणि परमदेह, परमपरमदेह, हे सगळं असं बघायचंय. आणि आत्मा, आत्मा तर इथे दाखवलाय हृदयात, पण तो काय असा फिजिकल शरीरात नसतो तो आत्मा. तर हे सगळं आपण बघू आता आत्मा कुठं रिसाइड करतोय. मग आत्मा आता जाणार आहे, त्याबरोबर ते स्थूल शरीर नाही जात, सूक्ष्म शरीर जातं. इथे सूक्ष्म शरीर दाखवलेलं नाहीये, तर ते आपण घेणार आहे. तर आता बघा 7 शरीरामध्ये स्थूल शरीर हे जे दिसतं ते जास्त मी डिस्कस करणार नाही, कारण सगळं माहिती आहे तुम्हाला. फक्त इथे लक्षात ठेवायचे बघा शुद्ध चेतना, कारण आपण चेतनेचा कोर्स बघतोय. मग चेतना कुठून आली, अवेअरनेस कुठून आला? अरे हो टोचलं कळतंय, हो दुखतंय कळतंय, पण ह्या प्राणदेहात काही अडकलंय, तो आरा डिस्टर्ब झाला हे कळतं का? कळतं. जसजशी आपली चेतना, म्हणजे बघा मी बऱ्याच ठिकाणी बाहेर गेले, मला कळतं काय घेऊन आलीये मी, आणि माझ्या <laughs> कामवाल्यांना सुद्धा माहिती झालंय की मला माझा ऑरा खेचून घेतात लोक. मी कुठेही गेले की ऑरा खेचून घेतात, एनर्जी खेचून घेतात, आणि मग मी काही ठिकाणी जाऊन आले की डाऊन होते. आणि याला आपण दृष्ट लागणं म्हणतो. मग घ्यायचं मीठ आणि मग दृष्ट काढायची. आता ते करतात सगळे घरातले, ते केलं की लगेच ऑरा आपला क्लीन्स होऊन जातो. मग काय होतं, मीठ सगळी निगेटिव्ह एनर्जी खेचून घेतो. जे जे आपले पूर्वीचे उपचार आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे सगळीकडं घरात सुद्धा मी वेगळ्या वेगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. जसं आपण ते तुरटीचं बघतो तसे क्यूब्स आहेत माझ्या घरात. कारण आपण जेवढे ध्यान करायला लागतो, जेवढी आपली ऑरा किंवा हे शरीर शुद्ध होतात, तेवढं आपल्याला बाहेर कुठेही खायचं नसतं. लक्षात घ्या खूप हे सगळं. हे काय आता हा या कोर्सचा भाग नाही, बऱ्याचदा डिस्कस केलं. तर ही चेतना आपल्याला कळली पाहिजे आणि ही शुद्ध चेतना भौतिक शरीराला ओळखते आणि मग जागृत शरीर. आता बघा ओंकाराच्या दृष्टिकोनातून आपल्याला हे बघायचंय की ओंकारात आपण 4 अवस्था बघितल्यात. ओंकार ध्यान जरूर जॉईन करा सगळ्यांनी, खूप सुंदर ओंकार ध्यान आपला चाललंय, अफलातून रहस्यमय, रहस्यमय आणि जादूमय. तर हे सगळे आपले डिझाईन केलेले प्रोग्राम्स असतात, कॉपी कुठंच नसते.
लक्षात घ्या, ओन डिझाईन आहे, आपल्याला जी ऊर्जा गाईड करते त्याप्रमाणे. आणि बरंचसं काळाच्याही पुढं लवकर हायर इफेक्टिव्ह म्हणजे आपल्याला दिसणारे परिणाम दिसणारे टेक्निक्स. तर या ओंकारामध्ये आपण चार अवस्था बघितल्या. तर हे जागृत आपण बघितलं. जागृत म्हणजे रोज काय करते ते, मी आता बोलतीये, मी सेशन घेतीये, म्हणजे माझी चेतना आता मला कळतीये, मी बोलतीये, म्हणजे हे जागृत शरीराला ओळखते, जागृत शरीर किंवा चेतना, पहिली चेतना. पण नंतर नंतर जसं जसं चेतना हायर होत जाते तस तसं हे सुद्धा कळतं की अरे मी तुम्ही सगळे एकच आहात की अरे आपण लेकर एकच, आपण एकत्रच, वननेस, हे कळायला लागतं. चेतना वाढली की दिसू लागतं ते. आणि शेवटी मग आपणच ब्रह्मांड हे सगळं चेतनेने, म्हणजे कारण शरीर, महाकारण शरीर, परम शरीर, हे सुद्धा सगळं आपल्याला consciousness जाणीवेने समजू लागतो आपण. किंवा दुसऱ्याही वेनी आपली चेतना वाढली की हे काही शरीर डिझॉल्व्ह होऊन जातात, निघून जातात, हे शरीर डिझॉल्व्ह होतात, हे शरीर डिझॉल्व्ह जातात, म्हणून सगळं आपल्याला दिसायला पण लागतं एक्झॅक्टली काय. काल मेंदूच्या ह्याच्यातनं सांगितलं. तर हे आता हे काही डिस्कस करायची नाही, काय काय स्थूल शरीर, शरीर इंद्रिय आहेत, रस आहेत, रक्त आहे, सगळं शिकून झालेलं आहे, ठीक आहे. पण मी हे घेतलेलं आहे की एक आपल्याला डिटेल तुम्हाला हे नुसतं वाचून सुद्धा कळेल. आता सृष्टीच्या प्रारंभी आत्म्याला हे प्राप्त होतं. शरीर केव्हा प्राप्त होतं? ऍक्च्युअली बाळ जेव्हा जन्म घेतो त्यावेळेला पहिलं आपण शरीर बघतो. मातेच्या पोटात सुद्धा तो सूक्ष्म देह किंवा शरीर असतो, पण हे जे स्थूल शरीर आहे ते बघा आपल्याला जन्म घेण्याच्या आधीच ठरलेलं असतं आणि आपण डिसाईड करतो आपले आई वडील कोण, आपल्याला काय करायचंय या जन्मात, त्यानुसार हे करायला सुप्त किंवा जे काही आपलं वातावरण असेल, कुठले आई वडील देतील, कुठले आई वडील आपल्याला हे करून देतील, असं करून आपण तो जन्म घेतो. पण सूक्ष्म शरीरापासून आत्मा वेगळा झाला तरच त्याला मोक्ष मिळतो. म्हणजे आता जे सूक्ष्म शरीर मी सांगणार आहे ते आपल्या स्थूल शरीरापासून वेगळं झालं की मग मोक्ष मिळतो. मग सूक्ष्म शरीर काय आहे? तर सूक्ष्म शरीर जर तुम्ही बघितलं तर बघा इथे चक्क आकृती दाखवली आहे. इथे आपल्याला वाटतं आपण झोपलोय, पण झोपल्यानंतर हे प्राण शरीर आहे, हे स्थूल शरीर आहे आणि ही अशी कॉड बांधलेली आहे, सिल्वर कॉड म्हणतात ह्याला, आणि ही कॉड एवढी लांब असते की कुठेही अंतराळात आपण प्रवास करून येऊ शकतो सूक्ष्म शरीराने. तर सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीराच्या बीच मध्ये आत्मा वास करत असतो, इथे लिहिलेलं आहे. तर ही आत्मेची जागा. आणि सूक्ष्म अशा छोट्या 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 सूक्ष्म तंतूंनी हे बनलेलं असतं, त्यामुळे सूक्ष्म संवेदना. कारण बघा विपश्यनेत हे शब्द प्रयोग वापरले, स्थूल संवेदना, सूक्ष्म संवेदना. मग लोकांना पहिल्या विपश्यनेला फक्त स्थूल संवेदनाच कळतात, सूक्ष्म संवेदना कळतच नाहीत. मग ते म्हणतात आम्हाला काही कळतच नाही, कारण तुमची consciousness नाही आहे ना, चेतना नाही आहे ना. तुमची चेतना जर हायर असेल तर सूक्ष्म संवेदना काय, प्रत्येक वेळेला आपण जन्म घेतोय, क्षणाला मृत्यू होतोय, जन्म घेतोय, मृत्यू होतोय, पल सुद्धा कळतात. अरे निर्माण झालो नष्ट झालो, निर्माण झालो नष्ट झालो, हा सगळा खेळ आहे बघा. पूर्ण ब्रह्मांड प्रत्येक श्वासा गणिक निर्माण होत असतं, मृत्यू पावत असतं. हे सुद्धा शरीर सुद्धा आपल्याला दिसतंय तसं नाहीये, कारण वेव्ज आहेत, या वेव्ज आहेत बघा. उच्च झालं खाली आलं, साईन वेव्ह, वर गेलं खाली आलं, वर गेलं खाली आलं, हे सगळं शरीर सुद्धा तसंच होतंय, पूर्ण ब्रह्मांडही तसंच होतंय. आणि हे सगळं आपणच करतोय आपल्या श्वासाने. हे सगळे खेळ आहेत, ते एक्सटेंड केलेले आहेत परवा. तर हे सगळं आता हे बघा महत्वाचं, सूक्ष्म शरीर 17 घटकांनी बनलेलं आहे आणि पुनर्जन्माचं कारण सूक्ष्म शरीर, कारण सूक्ष्म शरीरात साठवून येतो आपण. एकच सूक्ष्म शरीर असतं प्रत्येकाला, एकच दिलेलं असतं निर्मात्याने, किंवा आपणच ते एकच घेतलेलं असतं. मग कुत्रा असू देत, मासा असू देत, झाड असू देत, दगड असू देत, मनुष्य असू देत, मागच्या जन्मात मुलगी असू देत, आता मुलगा असू देत, हे सगळं एकच सूक्ष्म शरीर पुनर्जन्म तो घेत असतो. कारण इच्छा, आता जर माझी इच्छा खाण्यापिण्यात अडकली, मला अजून हे नाही, किंवा आता मी मृत्यूशय्येवर आहे, मी काही बोलत नाही आता, उगाच ते शब्द नकोत, पण कोणाची जरी इच्छा अडकली मृत्यूच्या क्षमई, सगळं जीवनपट दाखवत असतो. आणि मग समजा काय आठवलं, हे राहिले खायचं, ते राहिले, अजून खावंसं वाटतं, संपलं, तिथे अडकलं, त्या सूक्ष्म शरीरात साठलं, घेतला जन्म खाण्यासाठी, मग खातच बसतात. पैसा पैसा एवढा सगळा साठवलाय, पैसा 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 पैसा, आता काय करू एवढा पैसा, मी चाललीये, मी नको बाबा दुसरं कोणीतरी, कारण हे उगाचच आपल्या इच्छा कशाला ठेवायच्या. पण पैशात अडकली ती व्यक्ती, मग हे सूक्ष्म शरीरात साठून राहणार, जन्म घेणार पैशासाठी. ठीक आहे. तर हे सगळं प्रारब्ध आणि संचित कर्म सूक्ष्ममध्ये असतं. आणि हे जेव्हा नील होतं, ज्या वेळेला या सगळ्या वासना आपण आता डिटॅच करतो, yes I am ready to go, कशातही माझं काहीही अडकलेलं नाही, ना कोणामध्ये, ना पैसा, ना अडका, ना बंगला, ना घर, ना गाड्या, ना खाणं, ना पिणं, I am ready to come, take me. मग हे सूक्ष्म शरीर डिझॉल्व होणार आहे. त्याच्यात काहीही प्रोग्राम ठेवले नाही आहेत आपण, मग जन्मच नाहीये. आणि ही सुंदर ऊर्जा आता येत आहे, इतकी सुंदर ऊर्जा येत आहे की सगळ्यांचं सूक्ष्म शरीर डिझॉल्व होणार आहे या ऊर्जेने. जर मनामध्ये काही ठेवलं नाही तर, थॉटमध्ये नाही तर ऊर्जा पुष्कळ आहे. लॉ ऑफ कर्म डिझॉल्व झालाय. मी एका मॅडमना म्हटलं, आता ते बसल्यात बघा आजच्या प्रोग्रामला, वाईट वाटून घेऊ नका मॅडम, पण हे मी सांगत असते, लॉ ऑफ कर्मा डिझॉल्व झालाय. आकाशिक रेकॉर्ड मधनं कर्माचं सगळं काढून टाकलंय. का? तर मनुष्य देहच नाहीये घ्यायचा आहे ना आपल्याला, तो आता जाणारच आहे, जाणारच आहे देह, मनुष्य जन्मच नाहीये आता, हवा असेल तर. म्हणून हे सगळं डिलीट मारले. कर्म भोगत बसू नका, काही भोगू नका. सुंदर आकाश क्लीन आहे. आता मात्र आपले विचार भावना शून्य केल्या पाहिजेत, नाही तर पूर्ण तो लॉ ऑफ कर्मा गेलाय. कर्माचं काय लॉ मी म्हणायचं काय बाई माझं कर्म, मला हेच सारखं माझं काय केलं मागच्या जन्मी, अजिबात तो कर्माचं डिझॉल्व होणार नाहीये. भले तिथे काही नाहीये प्रोग्रॅममध्ये, पण इथे आहे ना, या प्रोग्रॅममध्ये आहे ना अजून. हे काढणं गरजेचं आहे, ह्याला डिलीट मारणं गरजेचं आहे. तसंच सूक्ष्म शरीर पूर्ण ऊर्जा ती किल करणारी आहे सगळ्या आपल्या सूक्ष्म शरीराला, कारण सगळ्यांना आता मोक्ष प्राप्तीची संधी आलेली आहे. क्षणार्धात, एका दिवसात म्हटलं तर एका दिवसात ऊर्जा, पाचवं पोर्टल उघडलेलं आहे, गेट ओपन झालेलं आहे. आपण जर आता हे सगळं केलं तर लगेच आपण फिफ्थ डायमेन्शन. मी तर म्हटलं तुम्हाला मी आहेच आहे ऑलरेडी, कालच सांगितलं मी आहे, तुम्ही चेक करा. तर ह्या प्रारब्ध आणि संचित जे गाठोडं बांधलंय ना ते फेकून द्यायचं एक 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 काढून, आणि हे विपश्यना शिकवत. काढा गाठोडं काढा, काय टाकलंय शरीरात टाका, काढा, सुंदर एकदा तरी करून या. तर चला,
सर्व
सर्व
ब्रह्मांडात व्याप्त झालेलं माझं परम प्रकाशमय अस्तित्व,
ब्रह्मांडात व्याप्त झालेलं माझं परम प्रकाशमय अस्तित्व,
सर्व dimensions
सर्व dimensions
पलीकडे पूर्ण व्याप्त झालेलं
पलीकडील पूर्ण व्याप्त झालेलं
माझं अस्तित्व,
माझं अस्तित्व,
सर्व काही माझ्यातच आहे, पूर्णपणे इन्फायनाईट बनले आहे.
सर्व काही माझ्यातच आहे, पूर्णपणे इन्फायनाईट बनले आहे.
माझी चेतना
माझी माझी चेतना
माझी चेतना
इन्फायनाईट बनली आहे.
इन्फायनाईट बनली आहे.
बुद्ध मी शून्य मी,
बुद्ध मी शून्य मी,
बुद्ध शून्य.
बुद्ध शून्य.
धन्यवाद
धन्यवाद
सर्वांना, धन्यवाद.
सर्वांना, धन्यवाद.
ग्रॅटिट्यूड.
ग्रॅटिट्यूड.
अवेअरनेसमध्ये यायचं आहे
अवेअरनेसमध्ये यायचं आहे
आणि 3 म्हणताच डोळे उघडायचे आहे.
आणि 3 म्हणताच डोळे उघडायचे आहेत.
1,
1,
2
2
आणि 3.
आणि 3. डोळे उघडायचे आहेत हळूहळू.
Recording stopped. Recording stopped.